गणपती बाप्पा मोरया. पुणिया सोमरा शिवगौरीच्या गणा तोडणिया भवबंधना. अंबाबाई तुला वंदना वंदना, अंबाबाई तुला वंदना, अंबाबाई तुला वंदना. अरे पुणिया सोमरा शिवगौरीच्या गणा, अरे पुणिया वंदना, अंबाबाई तुला वंदना, तुला वंदना, अंबाबाई तुला वंदना वंदना, अंबाबाई तुला वंदना. बेल फुल वाहिना तुला, बेल फुल वाहिना तुला, यलुआई तुला वंदना वंदना, यलुआई तुला वंदना. खंडोबाला तिसरे नमन, खंडोबाला खंडोबाच्या भंडार खोबर वाहिना तुला वंदना वंदना, भवानी आई तुला वंदना, आई तुला वंदना. सर्वांगी सुंदर पटसे तुझाची, जटे जटे माळ माथे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नगती गौरा तुझ गौरी कुमरा, चरणी घागरया जय देव जय देव. संकष्टी बाबावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल सुंदर मस्तकी बा ते पुण्या निर्मळ वाहे तुळतुळा. जय देव जय देव जय देव जय देव. कपूर गौरा भोळा नैनी विशाळा आनंदी कर शोभे उमा निराळा. जय देव जय देव जय देव. नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी पाता तुझे नाही, चारी चमडो परंतु ना बोले होशीने दासा क्लेशापासून सोडी तोंडी गोपाल.
नमस्कार. गेले अनेक वर्ष झाले मंदिराचा चांगल्या पद्धतीनं नवरात्र उत्सव आम्ही सर्व साजरा करतो आणि एक आनंदाचा उत्सव असतो की जेणेकरून महिलांचा जास्तीत जास्त सहभाग असतो, कारण का दुर्गा देवीचा उत्सव चांगल्या पद्धतीने इथं आपण साजरा करत असतो आणि त्यात एक आनंद वातावरण असतं की सर्वजण रांगोळी असेल किंवा नवरात्रात जे जे विविध कार्यक्रम पार पडतात त्या चांगल्या पद्धतीने आपल्या पेठेत इथं आमच्या समाजात किंवा आपण ह्या एरियात करतो. गेल्या अनेक पिढ्यानपिढ्या ह्या मंदिराचं आमचं सर्वजण आम्ही चांगल्या सेवाभावानं चांगली सेवा करतो.
व उत्सव जास्तीत जास्त मोठा व्हावा ही आमची सर्वांची इच्छा असते, कारण का अतिशय चांगला व सर्वांच्या सहभागातनं हा उत्सव होत असतो. त्याबद्दल सर्वांना नवरात्राच्या मी माझ्या माध्यमातून, माझ्या कुटुंबियाच्या माध्यमातून सर्वांना व समाजाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो दुर्गादेवी उत्सवाच्या व सर्व ह्यांनी सहकार्य करून चांगल्या पद्धतीने आम्ही उत्सव पार पाडला. ही देवी मला वाटते आमची ज्यावेळेस पिढी म्हणजे इथं छत्रपती शिवरायांच्या बरोबर अजिंक्य ताऱ्याबरोबर ज्यावेळेस आली त्यावेळेसपासून ह्या देवीची स्थापना इथं झालेली आहे. कारण का पूर्णपणे समाज आमचा पूर्वीपासून जिथं किल्ले बांधायचे असतील त्या ठिकाणी सैनिक म्हणून किंवा महाराजांच्या सेवेतच पूर्वीपासून होता. जसं अजिंक्य ताऱ्याच्या पायथ्याला येऊन समाज इथं वसला तेव्हापासून ह्या देवीची इथं स्थापना झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीनं आज अतिशय जागृत देवस्थान आहे, अतिशय चांगलं उत्साह येतो काम करताना. आणि आजपर्यंत आम्ही करतोय तर कुठल्याही प्रसंगाला अनेक प्रसंग आले, अडचणी आल्या, त्यातनं चांगला मार्ग व संकटं टळली आणि ही जे नवसाला पावणारी देवी आहे.